नमस्कार मित्रांनो, आज आपण I C D S त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी या ठिकाणी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक सात आहे. जर तुम्ही याच्या अगोदरच्या प्रश्नपत्रिका पाहिल्या नसतील तर तुम्हाला त्यासुद्धा पाहून घ्यायच्या आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते काय आहेत, अतिशय इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहिला प्रश्न काय आहे आपला, माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कधी झाली असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कधी झाली होती तर ती एक एप्रिल दोन हजार सोळाला झाली होती. खूप महत्त्वाचं आहे. आता या योजनेअंतर्गत काय केलं जातं पहा, तर पहिल्या मुलीच्या जन्मासाठी पन्नास हजार रुपये तर दुसऱ्या मुलीच्या जन्मानंतर पंचवीस हजार रुपये मिळतात. पण हे कधी मिळतात, जर दोन मुलीनंतर पालकांनी काय केलं असेल, परिवार नियोजन केलं असेल तर. आणि त्याच्यानंतर अजून एक अट आहे, ज्यावेळेस मुलगी अठरा वर्षाची होईल त्यावेळेस ही रक्कम काय केलं ते सरकारकडून देण्यात येते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण, महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण, प्रश्न क्रमांक दोन आहे पहा. तो बघण्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी पण अतिशय महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आपला व्हिडिओ शेअर करत नसाल तर मित्रांनो प्लीज आपला व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की काय करत चला, शेअर करत चला. लाईक केला नसेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करत चला. ओके, पुढचा प्रश्न बघू, दोन नंबर, ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम हे कशाशी संबंधित आहे? कोणतं ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम हे कशाशी संबंधित आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग हे कशाशी संबंधित आहे तर दिव्यांग लोकांची सियाचीन हिमनदीवर चढाई याच्याशी हे संबंधित आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर याची सुरुवात कधी केली पहा, तर पंच्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हे ऑपरेशन ब्लू फ्रीडम सुरू केलं. उद्घाटन कोणी केलं? सामाजिक न्यायमंत्री वीरेंद्र कुमार यांनी याचं उद्घाटन केलं होतं. आणि याचा उद्देश काय होता तर दिव्यांग लोकांना सियाचीनवर चढाई करण्यास प्रोत्साहन देणं हे काय होतं, ऑपरेशन ब्लू फ्रीडमचा उद्देश होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न दोन नंबर, तीन नंबर, पर्यावरण संरक्षण अधिनियम कधी अस्तित्वात आला? खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, हा कधी अस्तित्वात आला होता? एकोणीसशे शहाऐंशीला. प्रश्न मला वाटतं बहुतेक रिपीट झालाय. ठीक आहे, मग याचा उद्देश काय होता तर पहा, पर्यावरणाचं संरक्षण त्याचबरोबर संवर्धन करण्यासाठी हा कायदा करण्यात आला. आणि या कायद्याचं जर तुम्ही उल्लंघन केलं तर तुम्हाला या ठिकाणी पहा आर्थिक दंड तर आहेच, पण त्याचबरोबर कैदेची सुद्धा म्हणजे जेलची सुद्धा काय या ठिकाणी शिक्षा तुम्हाला होऊ शकते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा चार नंबर, सादिक अली खां हे कोणत्या वाद्याचे वादक आहेत? कोण? सादिक अली खां. मग हे कोणत्या वाद्याचे वादक आहेत तर हे वीणा वाद्याचे वादक आहेत. परंतु आता हा वीणा कोणता असतो तर हा रुद्र वीणा असतो, म्हणजे आपण जो वीणा वाजवतो ना त्याच्यापेक्षा हा काय असतो, वेगळा असतो. ठीक आहे, आणि याच्यासाठी त्यांना काय केलेलं आहे पहा, पद्मभूषण पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ते त्यांच्या कुटुंबातील पहा सातव्या पिढीचे वीणावादक होते. म्हणजे त्यांचं कुटुंबाच्या सात पिढ्या काय करतायत, वीणा वाजवत आहेत, म्हणजे त्या त्या क्षेत्रामध्ये आहेत. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाच नंबर, वनस्पती योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्याची अत्यंत आवश्यकता असते? मग वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण सोळा अन्नद्रव्याची काय असते, अतिशय आवश्यकता असते. ठीक आहे, त्याच्यानंतर पायाभूत मूलद्रव्य कोणतं असं आपल्याला विचारलं जातं की वनस्पती वाढीमध्ये पायाभूत मूलद्रव्य कोणते आहेत, तर हे कोणते आहेत पहा, नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे आणि पोटॅश आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी सूचना आहे. आपण या ठिकाणी I C D S त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी काय आहे, टी सी एस पॅटर्ननुसार तुमच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला काय भेटेल पहा, तर तुम्हाला दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर टी सी एसने घेतलेल्या तुम्हाला शंभर प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासहित प्रोव्हाइड केल्या जातील. आता या ठिकाणी शंभर प्रश्नपत्रिका आहेत म्हटलं शंभर प्रश्नपत्रिकेमध्ये काय असतात, एका प्रश्नपत्रिकेत शंभर प्रश्न असतात. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी काय आहे, दहा हजार अतिशय I am P अतिशय इम्पॉर्टंट असे पी वाय क्यू तुमच्या समोर असतील. ठीक आहे, त्याचबरोबर आपण काय करतोय, अतिशय इम्पॉर्टंट अशा नोट्स तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतोय. मग त्याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, त्याचबरोबर I C D S ह्या सगळ्या विषयाच्या नोट्स तुम्हाला काय करतोय आपण या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड करतोय. ठीक आहे, मग या सगळ्यांची किंमत किती आहे, दोनशे रुपये ह्या सगळ्यांची किंमत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ही आज सुद्धा आपली ऑफर चालू आहे. मग जर तुम्ही आज टेस्ट सिरीज घेतली तरी तुम्हाला फक्त आणि फक्त काय होणार आहे, एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोन पे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे पहा शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस याच्यावरती तुम्हाला काय करायचंय, एकशे एकोणपन्नास रुपये काय करायचंय, पे करायचंय. आणि ते एकशे एकोणपन्नास रुपये पे केल्याचं काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा आहे मित्रांनो, व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला सुद्धा आपला हाच नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही असं विचारलंय.
कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही असं विचारलंय. ऑप्शन काय दिलेत बघा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार आणि कर्नाटक. मग याचं योग्य उत्तर कोणतं आहे तर मध्य प्रदेश आहे, कारण मध्य प्रदेशमध्ये काय विधान परिषद अस्तित्वात नाही. आता प्रश्न विचारला जातो की सध्या किती राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे? मग किती राज्यामध्ये आहे तर विधान परिषद एकूण सहा राज्यामध्ये आहे. मग ती सहा राज्य कोणते आहेत हे तुम्हाला तोंडपाठ ठेवायचं आहे, पाठच ठेवायचे. ठीक आहे, मग कोणते आहेत पहा, आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, महाराष्ट्र आहे, तेलंगणा आहे, उत्तर प्रदेश आणि बिहार. ठीक आहे, पहिले सात राज्य होते, ते सातवं कोणतं होतं? जम्मू आणि काश्मीर होतं, परंतु सध्या जम्मू काश्मीरची काय विधान परिषद बरखास्त केलेली आहे. ठीक आहे, म्हणून तुम्हाला हे लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न सात नंबर, महाराष्ट्रातील पंचायत राज्याचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली? काय सांगितले पहा, महाराष्ट्रातली जी पंचायत राज आहे याचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठी किंवा पंचायत राजची स्थापना करण्यासाठी कोणती समिती नेमली असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग मला वाटतं मी कालच सांगितलं होतं कोणती समिती नेमली होती, वसंतराव नाईक समिती नेमली होती. कधी नेमली होती वसंतराव नाईक समिती? तर एकोणीसशे साठ साली नेमली होती. पहा लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून महत्वाचे तुम्हाला बाकीच्या काही समित्या सांगतो की ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्यात. पहा, वसंतराव नाईक समिती कधी नेमली होती? एकोणीसशे साठला. ल ना बोरिंगवार समिती कधी नेमली होती? एकोणीसशे सत्तरला. त्याच्यानंतर बाबुराव काळे समिती कधी नेमली होती? एकोणीसशे ऐंशीला. आणि पी बी पाटील समिती कधी नेमली होती? एकोणीसशे चौऱ्याऐंशीला. आणि ह्या सगळ्या कशासाठी समित्या होत्या? तर ह्या पंचायत राजवरती समित्या होत्या की पंचायत राजचा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचा अभ्यास करण्यासाठी ह्या समित्या होत्या. सध्या महाराष्ट्रामध्ये किती स्तरीय पंचायत राज आहे? तर त्रिस्तरीय पंचायत राज आहे. मग ही त्रिस्तरीय पंचायत राजची शिफारस कोणी केली होती? तर ती वसंतराव नाईक समितीने केली होती, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, क्रोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? मग क्रोमाइटचे साठे कुठे आहेत पहा, तर भंडारा, गोंदिया, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यामध्ये काय आहेत? क्रोमाइटचे साठे सापडतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे नऊ नंबर, कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्याकडून जमीन महसूल वसूल करीत असत? काय विचारलंय, कोणत्या इंग्रज कालाची कोणती पद्धत होती की ज्याच्यामध्ये काय केलं जायचं, सरळ शेतकऱ्याकडून जमीन महसूल घेतला जायचा असं विचारलंय. मग ही कोणती पद्धत होती? तर ही रयतवारी पद्धत होती. पहा कोणती? रयतवारी पद्धत. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचंय, कायमधारा पद्धत, महालवारी पद्धत आणि रयतवारी पद्धत ह्या काय होत्या? ब्रिटिशांच्या तीन महत्वाच्या काय होत्या? जमीन महसुलाच्या पद्धती होत्या. मग याच्यामध्ये पहा, कायमधारा कधी आणली होती? कॉर्नवॉलिसने आणली होती. पहा कोणी? कॉर्नवॉलिस. प्रश्न विचारला जातो, कोणी आणली होती? कॉर्नवॉलिसने. आणि याचं उद्दिष्ट काय होतं किंवा याच्यात कर रचना कशी होती? तर कर कुणाकडून घेतला जायचा? जमीनदाराकडून कर म्हणून विशिष्ट रक्कम घेण्यात यायची. कुणाकडून? जमीनदाराकडून. त्याच्यानंतर कोणती होती? महालवारी.
महालवारीत कुणाकडून महसूल घेतला जायचा? तर संपूर्ण गावाकडून महसूल घेतला जायचा. म्हणजे एका गावाला महसूल काय करायचा, ठराविक रक्कम ठरवून दिलेली असायची आणि ती रक्कम त्या गावाने काय करायची, त्या तारखेला जमा करायची. ठीक आहे, मग लक्षात ठेवायचं महालवारीमध्ये कोणाकडून, गावाकडून, आणि रयतवारीमध्ये कोणाकडून घ्यायचे, तर थेट शेतकऱ्याकडून महसूल घेतला जायचा. तिन्हीचा फरक लक्षात ठेवायचं. कायमधारामध्ये कुणाकडून, जमीनदाराकडून, म्हणूनच या कायमधारा पद्धतीलाच काय म्हणतात, जमीनदारी पद्धत सुद्धा म्हणतात. ठीक आहे, महालवारीमध्ये गावाकडून, रयतवारीमध्ये कुणाकडून, थेट शेतकऱ्याकडून महसूल घेतला जायचा. ठीक आहे, पुढचा दहा नंबर प्रश्न आहे पहा, खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य कोण होते? कोणत्या पक्षाचं विचारलंय? स्वराज्य पक्षाचे कोणते सदस्य, संस्थापक सदस्य विचारलंय. मग स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? तर ते चित्तरंजन दास होते. पहा कोण होते? चित्तरंजन दास होते. आता या ठिकाणी बघा, स्वराज्य पक्षाची त्यांनी स्थापना कधी केली होती? एकोणीसशे तेवीस ला केली होती. पण त्याच्या मागची पार्श्वभूमी सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची. पहा, असहकार चळवळ कधी सुरू झाली होती? पहा एकोणीसशे, इथे एक नऊ जास्त झाला, एकोणीसशे वीस ला काय झाली होती? असहकार चळवळ सुरू झाली होती. त्याच्यानंतर काय झालं पहा, एकोणीसशे बावीस ला काय झालं, चौरी चौरी घटना घडली आणि ही असहकार चळवळ काय केली गांधीजींनी, बंद केली. मग असहकार चळवळ बंद केली म्हणून काय झालं, काँग्रेसचे जे काही तरुण आहेत या तरुण काय झाले, गांधीजीवरती नाराज झाले आणि या नाराज तरुणांनी काय केलं, काँग्रेस सोडून काय केला, स्वराज्य पक्षाची स्थापना केली. प्रश्न विचारलेला आहे आणि कधी केली, एकोणीसशे तेवीस ला केली. त्याच्यानंतर स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष कोण होते पहा, तर अध्यक्ष होते पहा चित्तरंजन दास आणि सचिव कोण होते, मोतीलाल नेहरू. हे काय होते, स्वराज्य पक्षाचे सचिव होते. पुन्हा काय केलं पहा, हा जो पक्ष आहे एकोणीसशे पंचवीस मध्ये काय केला, हा पक्ष पुन्हा काँग्रेसमध्ये विलीन करण्यात आला. ठीक आहे, हे पण प्रश्न परीक्षेत विचारलेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न अकरा नंबर सरळ प्रश्न होता, महाराष्ट्राचे एकूण क्षेत्र किती किमी आहे किंवा क्षेत्रफळ किती, तर किती महाराष्ट्र क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौकिमी. ठीक आहे, पुढचा प्रश्न होता पहा, महाराष्ट्र उत्तर दक्षिण लांबी किती आहे? मग महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती आहे, तर ती आहे सातशे किमी. लक्षात ठेवा, हे दोन्ही प्रश्न असे आहेत की तुम्हाला डाटाच पाठ पाहिजे. ठीक आहे, तेरा नंबर, अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीच्या कोणत्या नेत्याने नेपाळमध्ये आश्रय घेतला? अठराशे सत्तावन्नची जी क्रांती होती याच्यामधल्या कोणत्या नेत्याने नेपाळमध्ये आश्रय घेतला असं विचारलंय. ऑप्शन काय दिले आहेत पहा, झाशीची राणी, तात्या टोपे आणि कुंवर सिंह. तर यापैकी पहा नानासाहेबांनी काय केलं होता, नेपाळमध्ये आश्रय घेतला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर अवधचे जे बेगम होत्या, अवधच्या बेगम, त्यांनी सुद्धा काय केलं होता, नेपाळमध्ये आश्रय घेतला होता. पण आता त्यांचं इथं आपल्याला ऑप्शन नाहीये. मग इथं झाशीच्या राणीचा ऑप्शन आहे. झाशीच्या राणीचा काय झाला होता, लढता लढता मृत्यू झाला होता. त्याच्यानंतर तात्या टोपेला तर फाशीच दिली होती आणि कुंवर सिंहाचा सुद्धा काय झाला होता, मृत्यू झाला होता. होते मग तात्या टोपेला फाशी कधी दिली हा प्रश्न सुद्धा विचारला जातो. कधी दिली होती, अठरा एप्रिल अठराशे एकोणसाठला. ठीक आहे, त्याच्यानंतर ब्रिटिशांशी लढता लढता काय झालं होतं पहा, अठराशे सत्तावन्नला कुंवरसिंह मरण पावला होता आणि झाशीच्या राणीचा मृत्यू सुद्धा काय झाला होता, लढता लढता झाला होता. कधी झाला होता? सतरा जून अठराशे अठ्ठावन्न. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. ह्या दोन तारखा तुम्हाला पाठ ठेवायच्या आहेत, दोन्हीवरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. ठीक आहे. पुढचा चौदा नंबर, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? कशाची स्थापना? रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी? स्वामी विवेकानंद यांनी कोणत्या वर्षी केली असं केलंय सांगितलंय. मग कधी केली होती त्यांनी? अठराशे सत्त्याण्णवला, एक मे अठराशे सत्त्याण्णव. तारीख पण लक्षात ठेवली तर चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो, स्वामी विवेकानंदांचं पूर्ण नाव काय होतं? तर त्यांचं पूर्ण नाव काय होतं? नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त. त्यांचा जन्म कधी झाला? बारा जानेवारी अठराशे त्रेसष्टला. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी विवेकानंदांच्या गुरुचे नाव काय होते असं विचारलं जातं. मग गुरुचं नाव काय होतं? रामकृष्ण परमहंस होतं. लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये भरपूर वेळेस विचारलेला आहे. ठीक आहे. पंधरा नंबर, लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनामुळे कोणती संघटना एकोणीसशे सहा मध्ये स्थापन झाली? पहा, त्या दिवशी पण प्रश्न पाहिला होता आपण, पण तो प्रश्न काय होता, थोडा वेगळ्या अँगलने आला होता. इथं पुन्हा काय झालाय, वेगळ्या अँगलने प्रश्न आलाय. म्हणून मी तुम्हाला काय सांगतो, तुम्हाला अभ्यास करताना चौकस बुद्धी ठेवून अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. मग काय सांगितलंय बाबा, लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनामुळे कोणती संघटना एकोणीसशे सहा मध्ये स्थापन झाली? आता जर या दिलेल्या ऑप्शनमध्ये जर तुम्हाला माहित असेल की बाबा एकोणीसशे सहाला कोणती संघटना स्थापन झाली तरी तुमचं उत्तर बरोबर येईल. मग कोणती संस्था स्थापन झाली होती एकोणीसशे सहाला? तर ती मुस्लिम लीग झाली होती. ठीक आहे. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली होती पहा, अठराशे पंच्याऐंशीला. ठीक आहे. त्याच्यानंतर सार्वजनिक सभा, पुन्हा सार्वजनिक सभा ही तर काँग्रेसच्या आधी झाली होती, अठराशे सत्तरला झाली होती. त्याच्यानंतर आझाद हिंद सेनेची स्थापना मला वाटतं अठराशे बेचाळीसला झाली होती. ठीक आहे. मग या ठिकाणी बघा, शिमला भेट कधी झाली त्या दिवशी पण सांगितलं होतं, पुन्हा एकदा सांगतो, एक ऑक्टोबर एकोणीसशे सहाला झाली होती. या शिमल्याचं जे शिष्टमंडळ होतं याचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर आगा खान यांनी नेतृत्व केलं होतं. आणि मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? तीस डिसेंबर एकोणीसशे सहा रोजी झाली होती. कुठं झाली होती? ढाका या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे सोळा नंबर, बंदी जीवन ही पुस्तिका कोणी लिहिली? तर बंदी जीवन ही पुस्तिका कोणाची आहे? तर ही सचिंद्रनाथ सन्याल यांची आहे. ठीक आहे. सचिंद्रनाथ सन्याल यांचा सहभाग कोणत्या याच्यामध्ये होता? तर तो काकोरी कटामध्ये होता. काकोरी कट कधी झाला होता? नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसला झाला होता. आणि या काकोरी कटामध्ये त्यांनी काय केलं होतं? तर सरकारी खजिना घेऊन जाणारी रेल्वे काय केली होती त्या ठिकाणी लुटली होती. ठीक आहे. मग या काकोरी कटामध्येच अशफाक उल्ला खान याला फाशी झाली होती पहा. आणि हा अशफाक उल्ला खान हा काय होता? फाशी जाणारा पहिला मुस्लिम क्रांतिकारक होता. हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. ठीक आहे, महत्वाचा आहे. त्याच्यानंतर सचिंद्रनाथ सन्याल यांचं अजून एक महत्वाचं वैशिष्ट्य असे आहे की त्यांना दोन वेळेस जन्मठेप झाली होती पहा.
किती वेळेस जन्मठेप झाली होती? दोन वेळेस जन्मठेप झाली होती. म्हणून लक्षात ठेवा, यांच्यावरती प्रश्न विचारलेले जातात. आणि मग त्यांचं पुस्तक कोणतं आहे? बंदी जीवन हे आहे. ते त्यांनी काय झालं, तुरुंगात असताना म्हणजे अटकेमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा सतरा नंबर, रत्नाकर मतकरी यांनी हुंडाबळी विषयावर कोणते नाटक लिहिले? तर कोणतं नाटक आहे रत्नाकर मतकरी यांचं? अग्निदिव्य आहे. आता प्रश्न असा विचारू शकतात की अग्निदिव्य हे नाटक कोणत्या विषयावरती आहे? तर हे कशावरती आहे पहा, हुंडाबळीवरती आहे. अजून एक प्रश्न विचारू शकतात की अग्निदिव्य हे नाटक, हुंडाबळीविषयी अग्निदिव्य हे नाटक कोणी लिहिले? तर हे कोणी लिहिलेलं आहे पहा, रत्नाकर मतकरी यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे, सगळ्या गोष्टी काय करायच्या तुम्हाला डोक्यामध्ये फिट ठेवायच्या आहेत. अठरा नंबर, त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीचा सर्वोच्च स्तरावर कार्यरत असलेली संस्था कोणती? बघा इथं पुन्हा पंचायत राजवरती प्रश्न आलाय. मग काय सांगितलंय, जी त्रिस्तरीय म्हणजे तीन स्तर असणारी जी पंचायत राज आहे त्याच्यामध्ये सर्वोच्च स्तरावरती म्हणजे सर्वात वरचा स्तर असणारी संस्था कोणती आहे? तर सर्वात वरती काय आहे? जिल्हा परिषद आहे. लक्षात ठेवायचं, सर्वात वरती जिल्हा परिषद, मध्यभागी कोण आहे तर ती आहे पंचायत समिती, आणि सगळ्यात खालच्या पातळीवरती कोण आहे तर ती आहे ग्रामपंचायत. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत या दोघांमधला दुवा कोण आहे? तर या दोघांमधला दुवा कोण आहे? पंचायत समिती आहे. हे पण लक्षात ठेवा. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक, त्यालाच आपण काय म्हणतो, पितामह कोण आहे? मग भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोण आहे मित्रांनो? तर तो आहे लॉर्ड रिपन. खूप महत्त्वाचा आहे, भरपूर वेळेस प्रश्न परीक्षेमध्ये याच्यावरती आलेला आहे. ठीक आहे, लॉर्ड रिपनने काय केलं होतं? भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा केला होता. आणि हा कायदा कधी केला होता त्याने? मग बारा मे अठराशे ब्याऐंशी रोजी त्यांनी कायदा केला होता. लक्षातच ठेवायचं. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था स्वीकारणारं किंवा पंचायत राज स्वीकारणारं पहिले राज्य कोणतं आहे? मग पहिलं राज्य कोणतं आहे? राजस्थान आहे. आणि राजस्थाननी कधी स्थानिक स्वराज्य संस्था स्वीकारली होती पहा, तर ती दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी. खूप महत्वाचं आहे, तारखेसहित लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था स्वीकारणारं दुसरं राज्य कोणतं आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. मग हे कोणतं होतं? आंध्र प्रदेश होतं. आंध्र प्रदेशने कधी स्वीकारली होती पहा, एक नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी. आणि प्रश्न विचारला जातो की पंचायत राज स्वीकारणारं महाराष्ट्र हे कितवं राज्य आहे? मग पंचायत राज स्वीकारणारं महाराष्ट्र हे काय आहे? नववं राज्य आहे मित्रांनो. कितवं? नववं, म्हणजे नऊ क्रमांकाचं राज्य आहे की महा पंचायत राज स्वीकारणारं. ठीक आहे, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेला पंचायत राज हे नाव कोणी दिलं असं विचारलं जातं. मग स्थानिक स्वराज्य संस्थेला पंचायत राज हे नाव कोणी दिलं? तर ते भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिलं होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न एकोणीस नंबर, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले? कोणतं पुस्तक? विधवा विवाह. मग हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर ते पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांनी लिहिलेलं आहे. हे जे पंडित ईश्वरचंद विद्यासागर आहेत हे कलकत्त्याच्या फोर्ट विलियम कॉलेजचे काय होते? प्रिन्सिपल होते, लक्षात ठेवायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी ईश्वरचंद विद्यासागर यांनी काय केलं होतं पहा, सोमप्रकाश हे बंगाली वृत्तपत्र काढलं होतं. कधी? अठराशे अठ्ठावन्नला. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांच्या विधवा विवाह या पुस्तकाचं मराठी भाषांतर कोणी केलं? मराठी भाषांतर कोणी केलं होतं? मग त्याचं विष्णू शास्त्री पंडित यांनी केलं होतं. ठीक आहे. कधी केलं होतं? अठराशे पासष्ट मध्ये. आणि कोणत्या नावाने केलं होतं पहा, तर विधवा विवाह या नावाने केलं होतं. ठीक आहे, लक्षात ठेवा. म्हणजे नाव काय केलं होतं त्यांनी, जसंच तसं ठेवलं होतं. ठीक आहे. पुढचा वीस नंबरचा प्रश्न, डॅश डॅश यांनी सतीची चाल कायद्याने बंद केली. सतीची चाल कायद्याने कोणी बंद केली हा प्रश्न आहे. मग याचं उत्तर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचंय. त्याचबरोबर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक काय करत चला, लाईक करत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो.